मुंबईला गेले होते मी लग्नाला. बोरिवलीमध्ये लग्न होतं, माझ्या मामाच्या मुलीचं लग्न होतं. आणि मुंबईला कसं लग्न समुद्राच्या किनारा असल्यामुळं भरपूर जण आले होते, कारण आमच्या घरात असं पहिलंच लग्न होतं की जे समुद्राच्या म्हणजे बीचवर लग्न होतं, हो ना. त्याच्यामुळं खूप सुंदर देखावा होता, म्हणून आम्ही सर्व लग्नाला गेलो होतो. लग्नामध्ये हळदीचा कार्यक्रम होता आदल्या रात्री, आदल्या दिवशी हळद वगैरे माझ्या चुलत बहिणीने मला गपचूप येऊन मागून मी हळद लावली बघा, कशी लावली बघा. <laughs> मागच्या मागं येऊन लावल्यावर मला काय कळणार आहे सांगा. सगळेजण बघितले, हसायला लागले. पण हळदीची रस्म असती, हळदीचा कार्यक्रम असतो. हळद लावली कोणी एकमेकाला तर काहीसुद्धा म्हणत नाहीत, कारण हळद खेळतच असतात भरपूर. तर इथे काय जास्त कोणी हळद खेळलं नाही, तरीसुद्धा खेळली हळद, पण कमी. त्याच्यामुळं मी मस्त आपल्या नवरीला हळद लावली. परत कुठं येणं होतं एवढ्या लांब मुंबईला काय माहीत नाही, म्हणून चला मला एकदाचं हळदीचा कार्यक्रम आहे तर हळद मस्त खेळूया म्हणून डान्स करत करत हळद खेळली. खूप संगीत लावलं होतं, पण आपण संगीत पूर्ण म्यूट केलेलं आहे इथं. ही पण माझ्या मामाची मोठी मुलगी आहे, तिची बहीण आहे ही, आणि ती माझी चुलत बहीण होती, मग अशी मला हळद लावलेली. ती माझी मावशी आहे, मामी आहे. हे बघा सगळं माझी मामी, ही आई आहे माझी. मग ही पण माझी मामी आहे बघा, ही खाली बसली माझी आई आहे. ती मामाची मोठी मोठ्या मामाची मुलगी आहे, ते मामाची सून आहे. हे बघा सगळे आलेले पप्पा होणे एकूण एक. आणि ही लावती ना हळद, ही पण माझ्या आईची बालपणीची मैत्रीण आहे आईच्या बाजूला, पण आम्ही तिला सख्ख्या मावशीप्रमाणे मानतो. नाती अगोदरची नाती कशी असणार सांगू का, आईची बालपणीची मैत्रीणसुद्धा सख्खी मै मावशीसारखी वाटायची. मग चला मग डान्स करूया म्हणलं, मस्तपैकी डान्स केला. हे कोळी गीत लावलं होतं त्यांनी, चल जाऊ बाजारी मी हाय कोळी, ते गाणं मला येत नाही आहे, ते गाणं लावलं होतं. ही माझ्या मामाची मुलगी आहे बघा, ही सुद्धा तिची मोठी बहीण आहे नवरीची. खूप मस्त डान्स करते, खूप छान, खूप तिचा स्वभाव पण खूप छान आहे. तिला पण सून आली पण वाटत सुद्धा नाही बघा. दोन जोडे मुलं आहेत, मोठे मोठे आहेत. आणि हे सर्व माझ्या मामाच्या मुली आहेत. ही पण मामाची मुलगी आहे. ही माझ्या मामाची नात आहे बघा. असे सगळे पाहुणे आलेले आहेत. हळदी ही पण बघ, ही बघा मला हळद लावलेली माझी चुलत बहीण, माझी मामी पण लागते, चुलत बहीण पण लागते बरं का. ती नात्यामध्ये सर्व आम्ही असं दिलेलं आहे.
ही बघा माझी मोठी मामी, हिच्याच मुलीचं लग्न आहे. आलो होतो आम्ही. मामा माझा वारलेला आहे. हे माझं चुलत भाऊ आणि ही माझी भावजय. बसमध्ये जाताना आम्ही गाण्याच्या भेंड्या खेळत होतो. हा प्रोफेसर आहे कॉलेजमध्ये आणि तीसुद्धा जॉबला आहे. ही माझ्या मामाची मुलगी आहे बघा, दोन्ही पण. माझी मावशी वगैरे सगळे बसलेले आहेत बसमध्ये. जाताना काढले वेळ. पोचलो मग नाश्ता वगैरे झालं, सगळं आवरून झालं, कपडे चेंजिंग झाले आमचे आणि मस्त समुद्राच्या किनारी आलो लग्नाला. सगळे पाहुणे आले होते. कोणी स्टार्टर म्हणून असते की अगोदर खायचं ते समुद्राच्या किनारी मग असं मस्तपैकी रायडिंग केलं मी, माझ्या सुनांनी, नातवांनी, सगळ्यांनी आम्ही रायडिंग केलं. मस्त गाडीमध्ये बसून फेरी मारली. हे बघा माझा नातू कसं करतोय, हाय दातं पडले त्याचे बघा, समोरचे दातं सगळे पडले त्याचे. मग नंतर लग्नाचं लग्न वगैरे सगळं झालं होतं त्यांचं, अक्षता पडला होता, पण हे त्यांना शूटिंग करायचे ते सूर्य मावळताना एकमेकांना हार घालायचे. हार घातल्यानंतर पाठीमागं मस्त असं फटाकडे असतात ना, फटाकडे उडवले रंगीबेरंगी, धूर निघतो त्यातून, काय माहीत आता त्याला काय म्हणतात नाव. अशा प्रकारे त्यांनी हार घातले मस्त सूर्याचं साक्षीला सूर्य मावळतो. आणि पूर्ण पाहुणे होते समोर. मस्तपैकी फटाकड्या उडवल्या. शूटिंगसाठी हे तिनं दोन तीन ड्रेस चेंज केले, साडी पण घातली, नऊवारी साडी घातली आणि हा घागरा घालून एका बासा उड उडवले. समुद्राच्या कडे कडेला हे लावले होते, जवळ नव्हतं, लांब होतं हे, कारण पडदे वगैरे.